नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेले चार हजार शंभर क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मद्रावती भद्रावती या ठिकाणी अवकालेली दोन हजार एकशे छत्तीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे बासष्ट रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी अवकालेली तीन हजार तीनशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल जात आहेत फॉर मध्यम स्टेपल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली दोन हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहेत फॉर मध्यम स्टेपल.